खऱ्या अर्थाने स्टार्टअप म्हणजे की ज्या इनोव्हेटिव्ह आहेत आणि ज्या डिसरप्टिव्ह आहेत. इनोव्हेटिव्ह म्हणजे नाविन्यपूर्ण काहीतरी करतायत आणि डिसरप्टिव्ह म्हणजे यापूर्वीची जी काही व्यवहार पद्धती होती किंवा व्यवसाय पद्धती होती त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी ते करतात.
त्यांचं स्टार्टअप चोरलं जाऊ शकतं, एखादी कंपनी, एखादी व्यक्ती ते घेऊ शकते आणि ते घेतल्यानंतर यांचं काहीच नाही, मग यांनी सगळं <clears throat> शोधलं आणि यांच्या पदरी मुळात काहीच नाही. तर जर होऊ नये असं वाटत असेल तर विद्यार्थ्यांनी काय काळजी घ्यायला हवी?
खूप सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेव्हा ती आयडिया असते फक्त एक, ती आयडिया कशी इम्प्लिमेंट करायची, कसं एक्झिक्यूट करायचं हे मुलांना माहीत नसतं. त्या टप्प्यामध्ये ही गोष्ट होण्याची काही प्रमाणात शक्यता असते आणि तशी काही उदाहरणं पण आहेत. बऱ्याचदा startups मध्ये असं म्हटलं जातं की idea is nothing, execution is everything, आणि नेमकं इथेच विद्यार्थ्यांची फसवणूक कदाचित झाली तर होऊ शकते. तर त्याच्या आकडेवारीनुसार पुण्यात सगळ्यात जास्त startups आहेत, मुंबईमध्ये त्याच्या खालोखाल आहेत आणि मग बँगलोर, दिल्ली ह्या सगळ्या शहरं येतात. सो बऱ्याच startups ला जे फंडिंग होतं ते इन्क्युबेटरच्या माध्यमातून होत असतं. की आयडिया चोरणं किंवा ते प्रोडक्ट जसं तसं कॉपी करून तो लॉन्च करणं असे काही प्रकार एरवीसुद्धा व्यवसायांमध्ये होत असतात आणि त्याला कायदेशीर मार्ग असतात की जे लोक अवलंबतात. पेटंट झालं नसेल तर खूप अवघड असतं, पण पेटंट झाल्यानंतरच्या गोष्टी खूप सोप्या असतात.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. स्टार्टअप हे सर्वांसाठी नवीनच आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही, पण महाविद्यालयीन तरुणांसाठी ही काही नवीन गोष्ट नाही. स्टार्टअप, इन्क्युबेशन सेंटर या गोष्टी आता त्यांच्या अंगवळणी पडल्या आहेत. जिथे जिथे इन्क्युबेशन सेंटर आहे अशाच ठिकाणी विद्यार्थी प्रवेश घेताना दिसतात आणि त्याच ठिकाणी पालकही विद्यार्थ्यांना प्रवेश घेऊन देतात, कारण प्लेसमेंट बरोबरच आता इन्क्युबेशन सेंटर महत्त्वाचे झाले आहेत. पण ही संकल्पना नेमकी काय आहे, त्याची गरज काय, विद्यार्थ्यांनी अशाच महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेतल्याचं का दिसून येतं, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. स्टार्टअप संदर्भात ज्यांचा दांडगा अभ्यास आहे आणि ज्यांनी स्टार्टअप कंपन्यांना सल्लागार म्हणून काम केलेलं आहे असे सलील उरुणकर आपल्याबरोबर आहेत. सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे EduVartaमध्ये. स्टार्टअपच्या संदर्भात वेगवेगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर मला असं सांगा की ही स्टार्टअप ही जी संकल्पना आहे ही केव्हा उदयास आली आणि त्याकडे शासनही लक्षपूर्वक केव्हा पाहू लागलं, काय सांगाल?
स्टार्टअप कंपनी म्हणजे ही कुठलीही अन्य व्यवसायाप्रमाणेच एक नवीन कंपनी असते, त्याच्यात वेगळं असं काही नाही.
पण त्याचं ग्लॅमर वाढलं ते 2014च्या ह्याच्यानंतर, जेव्हा मोदी सरकारने स्टार्टअप इंडिया ही योजना खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांनी प्रसारित केली. याच्या आधी स्टार्टअप नव्हते असं नाही, याच्या आधी पण स्टार्टअप होते, पण त्याला ग्लॅमर मिळालेला नव्हता. स्टार्टअप म्हणजे बेसिकली मी तुम्हाला सांगितलं की व्यवसाय, पण हा व्यवसाय कोणत्या स्वरूपाचा? तर खऱ्या अर्थाने स्टार्टअप म्हणजे की ज्या इनोव्हेटिव्ह आहेत आणि ज्या डिसरप्टिव्ह आहेत. इनोव्हेटिव्ह म्हणजे नाविन्यपूर्ण काहीतरी करतायत आणि डिसरप्टिव्ह म्हणजे यापूर्वीची जी काही व्यवहार पद्धती होती किंवा व्यवसाय पद्धती होती त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी ते करतात. आता हे जेव्हा वेगळं काहीतरी करतात तर त्याच्यामध्ये बहुतांश वेळा तंत्रज्ञानाचा उपयोग असतो. म्हणजे उदाहरणार्थ पूर्वी आपण आपल्याला समजा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल रिक्षाने, तर आपण रस्त्यावरती जाणार, हात करणार, रिक्षाला थांबवणार, असं करायचो. पण आता आपण मोबाईलवरती ॲपच्या थ्रू रिक्षा बुक करतो किंवा कॅब बुक करतो आणि आपण जातो. तर हा तंत्रज्ञानाच्या आधारे झालेला खूप मोठा बदल जो नाविन्यपूर्ण पण आहे आणि जी जुनी पद्धती होती ती पूर्णपणे मोडून काढून नवीन पद्धतीने आपण तो व्यवसाय करायला लागलो, म्हणून त्याला आपण स्टार्टअप असं म्हणतो. आता व्यवसाय करण्याची पद्धत आपल्याकडे भारतामध्ये किंवा बाकीच्या काही आशियाई देशांमध्ये ही पूर्वी वेगळ्या पद्धतीने होती. आत्ता जे आपण बघतोय स्टार्टअप ही कन्सेप्ट आणि व्हेंचर कॅपिटल किंवा अशा आपण गोष्टी ऐकतो, VC funding किंवा हे प्रामुख्याने अमेरिकन पद्धतीचं व्यवसाय आहे की ज्याच्यामध्ये जो गुंतवणूकदार असतो तो सुद्धा एक प्रकारची रिस्क घेतो एखाद्या कंपनीमध्ये गुंतवणूक करताना. आपल्याकडे आपण जेव्हा व्यवसाय सुरू करतो पारंपरिक आजही, तर आपण स्वतः जो भांडवल असतं आपलं ते आपण स्वतः उभं करतो किंवा आपले घरचे आपल्याला मदत करतात, मित्र मदत करतात किंवा अजून अन्य कोणी ओळखीचे लोक मदत करतात किंवा आपण बँकेकडनं कर्ज घेऊ. व्हेंचर कॅपिटल किंवा जे एक्सटर्नल फंडिंग आहे त्याचं मुळातच एक त्याचा बेस असा आहे की त्रयस्थ व्यक्ती किंवा संस्था ही आपल्यावरती, आपल्या संकल्पनेवरती विश्वास ठेवून, आपल्यावरती म्हणजे फाउंडर्सवरती विश्वास ठेवून ते पैसे देतात, आपल्याला गुंतवणूक करतात. आणि ती गुंतवणूक करण्यामागचा त्यांचा हेतू असा असतो की त्यांनी जे काही समजा एक उदाहरणार्थ 10 रुपये गुंतवले असतील तर त्या 10चे त्यांना 10,000 रुपये काही वर्षांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये त्यांना होणं ते अपेक्षित असतं. अशा प्रकारचा व्यवसाय किंवा ती पद्धती आपल्याकडे तशी तुलनेने नवीन आहे आणि म्हणून ते अजूनही तितकी रुजलेली नाही आहे. आपल्याकडे स्टार्टअपची संख्या आता खूप वाढलेली आहे, पण गुंतवणूकदार किंवा त्याच्याशी संबंधित जी काही एक परिसंस्था आहे, इकोसिस्टम आहे, ती अजून तेवढ्या प्रमाणात आपल्याला वाढलेली दिसत नाही. त्याची ही काही मूळची कारणं आहेत.
आता आपण पाहतो की <clears throat> वेगवेगळ्या स्टार्टअपच्या स्पर्धा घेतल्या जातात, विद्यार्थी या स्पर्धांमध्ये सहभागी होतात, त्यांना मोठी बक्षिसंही दिली जातात. हे खाजगीच नाही तर शासकीय संस्था सुद्धा या संदर्भातल्या स्पर्धा घेतात.
याच्यासाठी काही शासनाकडनं निधी दिला जातो का आणि या निधीचं वितरण कसं होतं, त्याची कार्यपद्धती कशी आहे आणि हा निधी खरंच त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतो का आणि विद्यार्थ्यांनी या स्टार्टअपच्या संदर्भात जर निधी मिळत असेल तर तो कसा मिळवावा या संदर्भात काही सांगता येईल का?
सो महाविद्यालयांमध्ये स्पर्धा आधीपासून सुद्धा होत होत्या. आता त्याला हॅकेथॉन किंवा अशी काही अशी ठराविक नावं दिली जातात आणि ज्याच्यामुळे त्याला एक ग्लॅमर येतं परत पुन्हा एकदा. तर अशा स्पर्धांमध्ये विद्यार्थी आधीपासूनच सहभागी होत होते, ते आत्ताही होतात. ह्याला खाजगी आणि शासकीय पातळीवरती जे काही निधी जो मिळत होता तो निश्चितच वाढलेला आहे. आणि त्याच्या भोवतीचं म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं की स्टार्टअप किंवा बिझनेस, नवीन बिझनेस सुरू करण्याच्या ह्याचं एक जे ग्लॅमर वाढलेलं आहे त्याची पहिली पायरी आपण या स्पर्धांकडे आपण बघितली पाहिजे. कारण या स्पर्धांमध्ये जे मुलं सहभागी होतात, जे विविध प्रकल्प ते राबवतात किंवा प्रयोग एखादा करतात, तो त्यांचा एंट्री पॉईंट असतो या सगळ्या जगाशी ओळख होण्याचा. दुर्दैवाने अजूनही म्हणजे आपण असं म्हणतो की खूप साऱ्या स्पर्धा होतात किंवा हे, पण मध्यंतरी मी जेव्हा एका कॉलेजमध्ये गेलो होतो तिथे असंच एक मोठी स्पर्धा भरवलेली होती. तर त्या कॉलेजमधल्याच मुलांनी जी मला माहिती दिली ती खूप धक्कादायक होती. त्याच्यामध्ये असं होतं की 100मधले फक्त 6 मुलं त्या स्पर्धांमध्ये सहभागी झालेले होते. त्यांच्या वर्गातले जे काही जितके मुलं असतील त्या कोर्ससाठीचे, त्यातले फक्त 6, म्हणजे 100तले 6, म्हणजे 6% मुलं फक्त होतात. मग उरलेली मुलं का होत नाहीत? कारण त्यांना भीती वाटते. त्यांना भीती कशाची वाटते की आपण जो काही प्रयोग करतो किंवा आपण जो काही प्रकल्प करतोय तो चांगला आहे की नाही, मी यशस्वी होईन की नाही, असेच काही ठराविक त्यांच्या मनात काही गोष्टी असतात आणि त्याच्यामुळे ते ह्याच्यामध्ये सहभागी होत नाही ह्या स्पर्धांमध्ये. आणि एक्झॅक्टली हाच सगळ्यात मोठा अडथळा कुठलाही बिझनेस सुरू करताना किंवा व्यवसाय सुरू करताना हाच असतो की कोणता व्यवसाय सुरू करायचा, कधी करायचा, त्याला भांडवल किती लागणार आहे, त्याचे ग्राहक कोण आहेत, हे सगळे प्रश्न त्या नवीन उद्योजकाच्या मनामध्ये असतात. आणि विद्यार्थ्यांनी ॲक्च्युली त्यांच्या कॉलेजमध्ये ह्या सगळ्याचा अनुभव घेतला तर ते खूप, कारण त्यांचं वय त्यांच्या बाजूने असतं आणि त्यांना सपोर्ट करणारी एक मोठी सिस्टीम कॉलेजेसमध्ये किंवा इतर पद्धतीने आता विकसित झालेली आहे. पुण्यातलंच एक कॉलेज आहे ज्याच्यामध्ये मी गेली 4 वर्ष त्या विद्यार्थ्यांना मी हे करतोय, मदत करतोय. तर ते कॉलेजमध्ये असताना असंच हॅकेथॉनमध्ये त्यांनी सहभाग घेतला, त्यांनी काही प्रोडक्ट्स बनवले आणि आज ते सरकारला, म्हणजे केंद्र सरकारला, काही राज्य सरकारांना आणि आपले जे संरक्षण खातं आहे त्याच्यातले विविध ज्या विभाग आहेत त्यांना विविध प्रोडक्ट्स ते विकसित करून देत आहेत. अवघं वय वर्ष त्यांचं 25-26 वर्ष असतील ते. इतका मोठा फरक त्या स्पर्धेत सहभागी झाल्यामुळे, ते एक्सपोजर मिळाल्यामुळे आपल्याला दिसून येतो.
ओके. <clears throat> आता तुम्ही सांगितलं की विद्यार्थी सहभागी होतात, ते स्टार्टअप उभे करून देत आहेत. पण एखाद्या मुलाने वैयक्तिक म्हणा किंवा एखाद्या मुलांच्या ग्रुपने एखादा स्टार्टअप उभं केलं आणि ते सक्सेसफुल झालं, तर असं काही होण्याची शक्यता असते का की त्यांनी ते उभं केलेलं स्टार्टअप आहे तर ते त्यांचं स्टार्टअप चोरलं जाऊ शकतं, एखादी कंपनी, एखादी व्यक्ती ते घेऊ शकते आणि ते घेतल्यानंतर यांचं काहीच नाही, मग यांनी सगळं <clears throat> शोधलं आणि यांच्या पदरी मुळात काहीच नाही. तर असं जर होण्याची शक्यता असेल आणि असं जर होऊ नये असं वाटत असेल तर विद्यार्थ्यांनी काय काळजी घ्यायला हवी?
सहसा असं होत नाही. म्हणजे एखादा प्रॉडक्ट डेव्हलप झाल्यानंतर किंवा त्याचा यशस्वी प्रयोग झाल्यानंतर असं होत नाही. खूप सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेव्हा ती आयडिया असते फक्त एक, ती आयडिया कशी इम्प्लिमेंट करायची, कसं एक्झिक्यूट करायचं हे मुलांना माहीत नसतं. त्या टप्प्यामध्ये ही गोष्ट होण्याची काही प्रमाणात शक्यता असते आणि तशी काही उदाहरणं पण आहेत की मुलं जेव्हा मार्गदर्शन घेण्यासाठी म्हणून किंवा माहिती घेण्यासाठी म्हणून काही अशा लोकांकडे जातात तर ते ती संकल्पना घेतात, सगळी समजून घेतात, त्यांनी आत्तापर्यंत काय काय काम केले त्या मुलांनी किंवा विद्यार्थ्यांनी ते सगळं बघतात आणि त्याचा पुढे वापर त्यांच्या व्यावसायिक फायद्यासाठी ते अन्य पद्धतीने करतात, त्या मुलांना अंधारात ठेवून. बऱ्याचदा startups मध्ये असं म्हटलं जातं की idea is nothing, execution is everything. की आयडिया आपल्या आपल्या सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या आयडिया सुचतात की मी असा व्यवसाय करेन, मी तसा व्यवसाय करेन, पण खरं गमक हे त्याचं यशस्वी होण्यासाठी किंवा त्याच्यातमध्ये यश मिळणं हे त्याच्या एक्झिक्युशनमध्ये आहे. आणि नेमकं इथेच विद्यार्थ्यांची फसवणूक कदाचित झाली तर होऊ शकते, कारण त्यांच्याकडे संकल्पना असते, ते काही प्रोटोटाईप म्हणजे प्रायोगिक तत्वावरती काही प्रोडक्ट विकसित केलेलं असतं, त्याच्यामध्ये त्रुटी असतात साहजिक आहे, पण त्या त्रुटी कशा दूर करायच्या आणि त्या दूर करताना त्यांना जे काही मार्गदर्शन लागणार आहे त्या वेळेस जर का त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं नाही किंवा मिळू दिलं गेलं नाही किंवा त्यांच्याकडून तसे प्रयत्न झाले नाहीत तर त्यांची ती आयडिया त्याच टप्प्यावरती तिथे थांबते. मात्र त्याचा व्यावसायिक लाभ हे इतर लोक त्यांच्या पद्धतीने इतरत्र करून घेतात.
म्हणजे थोडक्यात हे संकल्पना त्या चोरतात असं म्हणायला हरकत नाही.
हो हो.
ओके. आणखी एक विचारायचं की पुण्यातलं स्टार्टअपचं कल्चर कसं आहे आणि महाराष्ट्रात आणि भारतात एकूण पाहिलं तर हे ज्या वेगाने ग्रो होत आहे, पुढे याची परिस्थिती काय असेल आणि याला सामोरं जायचं असेल तर विद्यार्थ्यांनी काय करायला हवं?
मध्यंतरी आपले जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी एक स्टेटमेंट असं केलं की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त startups आहेत बँगलोरपेक्षाही, आणि बँगलोरमधल्या लोकांनी त्याच्यावरती आक्षेप घेतला. आकडेवारी पाहिली स्टार्टअप इंडियाच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही, तर फडणवीस साहेब जे म्हणाले ते अगदी बरोबर आहे की सर्वाधिक संख्या startups ची ही महाराष्ट्रात आहे. पहिला क्रमांक त्यात पुण्याचा लागतो, 6200 काहीतरी startups पुण्यामध्ये नोंदणीकृत आहेत स्टार्टअप इंडियाच्या ह्याच्यात, ज्या DPIIT recognised असं म्हणतो, Department of Promotion of Internal Trade असा विभाग आहे त्यांचा. तर त्याच्या आकडेवारीनुसार पुण्यात सगळ्यात जास्त startups आहेत, मुंबईमध्ये त्याच्या खालोखाल आहेत आणि मग बँगलोर, दिल्ली हे सगळ्या शहरं येतात. पण गुणवत्ता जर म्हणाल किंवा त्याचं व्यापक स्वरूपात जर का काम जर असं जर बघायचं झालं, आपण जर बघितलं तर बँगलोर निश्चितच पहिल्या क्रमांकावरती आहे, दिल्ली आहे, हैदराबाद आपल्यापेक्षा पुढे आहे, Pune ॲक्च्युली 5व्या नंबरवरती वगैरे येतं. मागच्या वर्षी म्हणजे 2024मध्ये जे काही फंडिंग पुण्यातल्या कंपन्यांना मिळालं ते साधारणपणे 3,500 कोटीच्या आसपास होतं सगळ्या कंपन्यांचं मिळून, जे की 2023च्या तुलनेत 10 ते 15% कमी होतं. जगातच सगळीकडे फंडिंगचं हे प्रमाण कमी होतं, पण पुण्यात खूप जास्त, खूप कमी झालं फंडिंग आणि हैदराबादमध्ये सगळ्यात जास्त झालं मग 2024मध्ये. तर पुण्याचं नक्कीच एक वैशिष्ट्य आहे की पुण्यामध्ये सगळ्यात जास्त स्टार्टअप नोंदणीकृत आहेत. पुण्याचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती MSMEs आहेत. पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती डिफेन्सशी संबंधित संस्था आणि इतर घटक आहेत. पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाविद्यालय आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, युनिव्हर्सिटीज आहेत. पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती food industry, food processing industry किंवा हा जो सेक्टर आहे त्याच्यामध्ये काम चालतं. सो पुण्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये खूप चांगलं काम करणाऱ्या अनेकविध startups तुम्हाला दिसतील. होतं काय की बऱ्याचदा एखाद्या शहरामध्ये एखाद्या विशिष्ट क्षेत्रामधल्या startups जास्त पुढे येतात, पण पुण्याचं वैशिष्ट्य असं आहे की सगळ्या क्षेत्रांमध्ये, म्हणजे तुम्ही एज्युकेशन घ्या, फायनान्शियल टेक्नॉलॉजी घ्या, डिफेन्सशी संबंधित घ्या, ॲग्री घ्या, म्हणजे कृषी क्षेत्रातल्या स्टार्टअप, या खूप मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कंपन्या काम करत आहेत. हे पुण्याचं वैशिष्ट्य आहे.
ओके. <clears throat> असं म्हणतात की संशोधन हा देशाच्या विकासाचा पाया आहे आणि संशोधन केलं की ज्या काही उपयुक्त गरजा माणसाला लागतात त्या वेगवेगळ्या गरजा या स्टार्टअपच्या माध्यमातून उभ्या राहू शकतात आणि त्यामुळे समाजाला ज्या काही सोयीच्या गोष्टी आहेत त्या उपलब्ध होऊ शकतात. पण या उपलब्ध होण्यासाठी जो निधी येतो, म्हणजे निधी आला की आपलं म्हटलं जातं की तिथे काहीतरी चुकीच्या गोष्टी घडतात. माझ्या कानावर असं आलं होतं की एका महाविद्यालयाला स्टार्टअपसाठी जे फंडिंग दिलं जातं ते फंडिंग देण्याचं बॅन करण्यात आलेलं आहे. तर हे याच्यामध्ये काय घडतं? जो निधी येतो तो निधी चुकीच्या पद्धतीने वापरला जातो किंवा तो त्यात भ्रष्टाचार होतो. तर हे मोडच काय आहे, असं काय याच्यात तुम्ही काय सांगाल?
सो बऱ्याच स्टार्टअपचं जे फंडिंग होतं ते इन्क्युबेटरच्या माध्यमातून होत असतं. हे इन्क्युबेटर्स म्हणजे काय असतं की समजा आता उदाहरणार्थ केंद्र सरकारची काही योजना आहे आणि मला स्टार्टअपचं फंडिंग त्यातनं मिळवायचं आहे त्या योजनेच्या माध्यमातून, तर मी जेव्हा अर्ज करतो त्या योजनेसाठी तर मला कुठल्या तरी इन्क्युबेटरच्या मार्फत त्या ह्याच्यामध्ये जावं लागतं. हे होत असताना आत्तापर्यंत असे गैरव्यवहार उघडकीस आलेले नव्हते, पण आता नुकतेच काही आलेले आहेत. आणि तुम्ही म्हणता ते तथ्य आहे की एक मोठी संस्था आहे, त्यांनी असे काही गैरप्रकार केल्यामुळे त्यांना काही ह्याच्यासाठी बॅन केलेला आहे. किंवा बऱ्याचदा म्हणजे इनफॅक्ट ते केंद्र सरकारने जे फंडिंग देण्याचं जे हे आहे ते आता टप्प्याटप्प्यामध्ये देतात. म्हणजे तुम्हाला समजा 5 कोटीची गरज आहे तर तुम्हाला एकरकमी 5 कोटी दिले जात नाहीत. तुम्ही ज्या पद्धतीने ज्या टप्प्यामध्ये तुमचं प्रोडक्ट डेव्हलप करत जाल, त्याच्या प्रोटोटायपिंग होतं, त्याचं टेस्टिंग होतं, ते त्याचं व्हॅलिडेशन होतं आणि मग ते कमर्शियली लॉन्च होतं. तर त्या त्या टप्प्यामध्ये तुम्हाला ते ते फंडिंग दिलं जातं. ही पद्धत मुळात आणण्याचंच कारण किंवा त्याचा हेतू असा होता की याचा गैरप्रकार किंवा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होऊ नये. आजकाल असं झालं आहे की इव्हेंट्स घेणं, रिपोर्ट्स पब्लिश करणं हा एक बिझनेस झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळं फंडिंग वापरलं जातं. प्रत्यक्षामध्ये विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने जो सपोर्ट दिला गेला पाहिजे, फक्त महाविद्यालय किंवा विद्यापीठांकडून नाही, इतरही खाजगी संस्थांकडून, तेवढ्या प्रमाणावरती ते होत नाही. अनेक वेळेला आपल्याला असं दिसतं की जे खाजगी इन्क्युबेटर्स आहेत त्यांनी केवळ असा निधी सरकारकडनं मिळतो म्हणून त्यांचं खाजगी इन्क्युबेटर हे सरकारी इन्क्युबेटर म्हणजे अटल इन्क्युबेशन सेंटर असं म्हणतात त्याला, AIC, तर ते AICमध्ये त्यांनी हे केलेलं आहे. तर असे भरपूर प्रकार दिसतात. आणि हे जसं ही व्यवस्था आता बदलत चाललेली आहे, जसा त्याला रिस्पॉन्स मिळतोय लोकांकडून, विद्यार्थ्यांकडून, तसे हे काही गैरप्रकार आत्ता आपल्याला घडत आहेत या व्यवस्थेमध्ये. पण त्याच्यावरती सुद्धा काम चालू आहे की ते होऊ नये आणि त्याला कसा प्रतिबंध केला जावा याच्यासाठी उत्तम पद्धतीने काम केलं जातं.
ओके. समजा एखाद्या विद्यार्थ्याच्या स्टार्टअपच्या संदर्भात त्याला काही क्वेरी असेल किंवा त्याची कन्सेप्ट किंवा त्याचं स्टार्टअप कोणी जर चोरलं असेल किंवा त्याने पेटंट फाईल करण्याची प्रोसेस चालू असेल, पेटंट फाईल झाला असेल किंवा पेटंट कसं फाईल व्हावं, कसं करावं या संदर्भात जर त्याला माहिती हवी असेल किंवा कोणाला या स्टार्टअपच्या संदर्भात जर वरिष्ठ पातळीवर तक्रार करायची असेल तर ती त्याला कुठे करता येते?
आत्तापर्यंत असं ह्या पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणावरती काही झालेलं नाही आहे किंवा कुठल्या विद्यार्थ्यांनी असं काही केल्याचं आपल्याला दिसत नाही. पण ती आयडिया चोरणं किंवा ते प्रोडक्ट जसं जसं कॉपी करून तो लॉन्च करणं असे काही प्रकार एरवीसुद्धा व्यवसायांमध्ये होत असतात आणि त्याला कायदेशीर मार्ग असतात की जे लोक अवलंबतात. पेटंट झालं नसेल तर खूप अवघड असतं, पण पेटंट झाल्यानंतरच्या गोष्टी खूप सोप्या असतात ह्याच्यात.
मग त्यामुळे विद्यार्थ्यांनी ज्यावेळी कन्सेप्ट आणली आहे तर ती कन्सेप्ट त्याच्यासाठीची पेटंट फाईल करण्याची प्रोसेस त्यांनी लवकरात लवकर करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हो, पेटंट कुठल्याही चांगल्या नवीन नाविन्यपूर्ण गोष्टीसाठी कधी इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ही तुम्ही तुमची अबाधित राहण्यासाठी पेटंट तुम्ही घेणं हे कधीही चांगलं. पण पेटंटची प्रोसेसच खूप मोठी किचकट असते आणि वेळखाऊ असते. त्यामुळे ते जरी महत्त्वाचं असलं तरीसुद्धा फक्त तेवढंच एक हे नसतं, तुम्हाला वेगवेगळ्या पातळ्यांवरती काम करावं लागतं.
ओके. बेसिकली जे टेक्नॉलॉजीशी निगडीत असणारे विद्यार्थी आहेत ते स्टार्टअप उभं करण्याच्या संदर्भात काही प्रयत्न करताना दिसतात. इतरही शाखेचे जे विद्यार्थी आहेत तंत्रज्ञान सोडून, अशा विद्यार्थ्यांना काही स्टार्टअप उभे करता येतात का? आणि अशी काही उदाहरणं तुम्ही पाहिली आहेत का? कारण तुम्ही एका दैनिकासाठी पूर्ण पान डेडिकेट स्टार्टअपसाठी होतं, त्यावेळी जे काही तुमच्याकडे आले होते त्यात तंत्रज्ञान सोडून इतर स्टार्टअपसाठीचे काही किस्से, घटना किंवा काही गोष्टी आल्यात का?
आणि तंत्रज्ञान आधारितच सगळं असतं असं नाही. आता म्हणजे पुण्यामध्ये एक कंपनी स्टार्टअप आहे की जी शार्क टँक इंडियावरती पण त्यांचं हे झालेलं होतं, शर्माजी का आटा म्हणून आहे. ते गव्हाचं पीठ विकतात. आता गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये काही तंत्रज्ञान नाही, पण त्यांना ते यश मिळालं आणि ते आता अख्ख्या भारतामध्ये वेगवेगळ्या ऑनलाईन ॲप्समधनं ग्रॉसरी किंवा हे जे विकतात, स्विगी, झोमॅटो किंवा अशा तत्सम ॲप्समधून, इन्स्टामार्टसारख्या ह्याच्यावरून ते विकतात. तर ह्याच्यामध्ये तंत्रज्ञानाचं काहीच रोल नाही. म्हणजे तंत्रज्ञान आधारित startups सोडून अशा सुद्धा भरपूर हे आहेत. किंवा आता पुण्यामध्ये उगाव नावाची एक कंपनी आहे की जे झाडं विकतात ऑनलाईन.
तर किंवा नर्सरी लाईफ म्हणून एक कंपनी आहे, ते सुद्धा विकतात झाडं. तर त्याच्यामध्ये तंत्रज्ञानाचा सुरुवातीला काही भाग नसतो, पण जेव्हा व्यवसाय वाढवतो आपण, जेव्हा तुम्हाला नॅशनल लेवलला ते घेऊन जायचं असतं, शहराच्या बाहेर तो विस्तार करायचा असतो, त्यावेळेला मग काही ऑनलाईन तंत्रज्ञानाचं, म्हणजे त्याला आपण D2C असं म्हणतो, डायरेक्ट टू कस्टमर. तर तिथे हे जे मोबाईल ॲप्स आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, ते कसे त्याच्यामध्ये येतात, मग तिथे थोडासा तंत्रज्ञानाचा भाग येतो की त्याला ओमनी चॅनल असं म्हणतात, की वेगवेगळ्या मार्गांनी तुमचा प्रोडक्ट लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचा असतो. सो तंत्रज्ञान आधारित नसलेले असे भरपूर startups आहेत ह्याच्यामध्ये.
ओके. असं एखादा स्टार्टअप की जे तुम्हाला खूप आवडलं आणि ते खूप चांगल्या पद्धतीने लॉन्च झालं आणि आता खूप वरच्या पातळीवरती आहे, अशा कुठल्या स्टार्टअपची पायापासून उंचीपर्यंतची किंवा पायाभरणीपासून ते सक्सेस झालं, त्या संदर्भात काही प्रवास सांगाल का?
अनेक आहेत. म्हणजे कोविडच्या काळामध्ये आपल्या पुण्यामध्ये, आता हे पुण्यातली मुलं नाही आहेत, बाहेरनं आलेली मुलं आहेत, पण त्यांनी पुण्यामध्ये कंपनी सुरू केली, त्यांचा व्यवसाय वाढवला. नोका म्हणून ते नाव आहे त्या कंपनीचं. ते बनवत होते सुरुवातीला सोलर पॅनल क्लिनिंगसाठी जे रोबोटिक ऑटोमेशनचं हे होतं ते, पण कोविड आला त्यावेळेला त्यांनी व्हेंटिलेटर्स विकसित केले आणि मग अनेक हॉस्पिटल्सला ते विकले. आता ते व्हेंटिलेटर्स आणि इतर ज्या मेडिकल इक्विपमेंट्सच्याच प्रोडक्शनमध्ये ते जास्त काम करतात. किंवा फ्रिडो नावाची एक कंपनी आहे, गणेश सोनावणे त्याचे फाउंडर आहेत. त्यांनी आपण ज्या खुर्च्या आहेत बसतो त्या आपल्याला सोयीच्या नसतात, किंवा कारचं सीट आपल्याला मान दुखते आपल्याला गाडी चालवताना, किंवा आपल्याला शूज बऱ्याचदा आपल्याला चांगले नसतात. सो मोबिलिटी संबंधित जे काही गोष्टी आहेत त्या त्यांनी बदललेल्या आहेत आणि त्या खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांचा आत्ता व्यवसाय वाढलेला आहे. किंवा केनबॉट नावाची एक कंपनी आहे की जे दोघं नवरा बायको आहेत फाउंडर्स त्याचे, ते ITमध्ये काम करत होते, HR डिपार्टमेंटमध्ये. पण चांगल्या पगाराची नोकरी सोडून त्यांनी ती कंपनी सुरू केली. शार्क टँक इंडियावरती ते आले होते. सो त्यांची संकल्पना अशी होती की ते जेव्हा उसाचा रस प्यायला जायचे कोका कोला किंवा पेप्सीला सबस्टिट्यूट म्हणून, पण तिथे गुऱ्हाळात गेल्यानंतर तिथे माशा फिरतायत, अस्वच्छता आहे, हे सगळं बघून त्यांना नकोसं वाटायचं. मग त्यांनी असा विचार केला की आपण उसाचा रस हा मशीनमधनं चांगल्या पद्धतीने, हायजेनिक पद्धतीने आपण देऊ शकतो का लोकांना. आणि आज त्यांना चांगलं फंडिंग मिळालेलं आहे एका प्रसिद्ध क्रिकेटपटूकडून. अजून त्यांनी ती अधिकृत घोषणा केली नाही म्हणून मी आता त्याचं नाव सांगत नाही, पण त्यांना ते फंडिंग मिळालेलं आहे. आता नुकत्याच ज्या क्रिकेटचे सामने झाले त्याच्यामध्ये जे क्रिकेट स्टेडियमवरती त्यांनी त्यांचे किओस्क ठेवले होते की जिथे लोक स्कॅन करून पैसे भरत होते आणि ऊसाचा रस पित होते. सो अशा खूप साऱ्या, मी तुम्हाला म्हटलं तसं की पुण्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कंपन्या आहेत. ऑटोमोटिव्ह सायबर सिक्युरिटीमध्ये म्हणजे आपण ज्या गाड्या घेतो इलेक्ट्रिक व्हेकल्स किंवा टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ह्या सगळ्या हॅक होऊ शकतात.
तर त्या हॅक होऊ नयेत ह्याच्यासाठीचं जे सॉफ्टवेअर आहे ते बनतं पुण्यामध्ये. त्याचा कस्टमर जो आहे तो सगळा अमेरिका आणि USमध्ये आहे, पण त्याचं जे तंत्रज्ञान आहे ते सगळं पुण्यामध्ये होतं. सो अशा तुम्ही कुठलंही क्षेत्र घ्या, डिफेन्समधले बऱ्याच कंपन्या आहेत. एक खूप चांगली कंपनी आहे, त्याचे 4-5 फाउंडर्स आहेत, विद्यार्थीच होते, आत्ता वय वर्ष 28-30 वगैरे असेल त्यांचं. सगळे कॉलेज ड्रॉपआउट आहेत, त्यातलं कोणीही पदवीधर नाही. पण आज ते इंडियन आर्मी, नेव्ही, एअरफोर्सला वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स देतात आणि म्हणजे बॉर्डरवरती जे काही सर्वेलन्ससाठी जे काही उपकरणं लागतात ते सगळं ते बनवतात. तर तुम्ही पुण्यामध्ये कुठल्याही क्षेत्रातलं कंपनी घ्या, अशा खूप साऱ्या खूप इनोव्हेटिव्ह, खूप मस्त काम करणाऱ्या हे आहेत. दुर्दैव असं की बँगलोरमध्ये त्या कंपन्यांना खूप जास्त हाईप मिळते, पुण्यातल्या कंपन्यांना तेवढी हाईप मिळत नाही. खूप जास्त चांगलं काम करतात पण हाईप तेवढी नाही आहे जेवढी बँगलोरला मिळते.
ओके, धन्यवाद सर, तुम्ही स्टार्टअप संदर्भात वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या. स्टार्टअप सुरुवात कशी होते, त्यात काही गैरप्रकार होऊ शकतात का आणि इन्क्युबेशन सेंटरपासून इनोव्हेशन पर्यंतच्या गोष्टीबाबत काय काळजी घ्यावी याबद्दल माहिती दिली. नक्कीच ही विद्यार्थ्यांसाठी फायदेशीर असेल. आपण अशाच वेगवेगळ्या एपिसोडमधून स्टार्टअपबाबत नवीन नवीन माहिती घेत राहू. धन्यवाद.
धन्यवाद.